नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 14/1/2025 म्हणजे की 14 जानेवारी 2025 रोजी आलेले जे काही सर्वच्या सर्व शासन निर्णय असणार आहेत, या सर्व शासन निर्णयाचे GR headlines आपण पाहणार आहोत. नेमके कुठले कुठले GR आले आहेत हे सर्वच आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR, संपूर्ण हेडलाईन्स पाहूयात. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये सर्वात पहिला जो काही GR शासन निर्णय हा आला आहे तो म्हणजे की कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान MIDH अंतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाचा तिसऱ्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे 14/1/2025. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR हे पाहत आहोत याबद्दलचे जे काही सर्वच्या सर्व सविस्तर PDF जे काही असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचाही GR मित्रांनो कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे SNA स्पार्श कार्यपद्धतीच्या प्रायोजनार्थ केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सर्व अभियानांसाठी समन्वय अधिकारी तसेच एकल समन्वय यंत्रणा यांची नियुक्ती करण्याबाबत GR दिनांक आहे 14/1/2025. यानंतरचा GR कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे जागतिक कृषी गणना योजनेअंतर्गत मंजूर पदांवर कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे 14/1/2025 आणि याबद्दलची PDF आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचाही GR कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2024 ते 25 मध्ये राष्ट्रीय खाद्य तेल अभियानाअंतर्गत गळीत तणधान्य करिता तिन्ही प्रवर्गासाठी सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती पहिल्या हप्त्याचा एकूण रुपये 60,48,33,334 रुपये एवढा निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे 14/1/2025. यानंतरचा GR हा वित्त विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राष्ट्रीयकृत बँकांसोबतच रुपये 16,000 कोटीपेक्षा जास्त नकद मूल्य असणाऱ्या खाजगी बँका, अनुसूचित वाणिज्य बँका आणि नकद मूल्य 4,000 कोटीपेक्षा जास्त असलेल्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई या बँकेला सन 2024 ते 25 या वर्षाकरिता शासकीय कार्यालयांच्या बँकिंग विषयक व्यवहारांसाठी आणि सार्वजनिक उपक्रम महामंडळे यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी प्राधिकृत करण्याबाबतचा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 14/1/2025.
यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की वित्त विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व भत्त्यांचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे बँक खाते तसेच निवृत्ती वेतनधारकांचे वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरिता प्राधिकृत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची सन 2024 ते 25 या वर्षासाठी यादी सुधारित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 14-1-2025. मित्रांनो, हे जे काही आपण सर्वचे सर्व GR हे जे काही पाहत आहोत याबद्दलच्या सविस्तर PDF आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचाही GR वित्त विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व भत्त्यांचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे बँक खाते तसेच निवृत्ती वेतनधारकांचे वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरिता मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सन 2024 ते 25 वर्षासाठी प्राधिकृत करण्यास मान्यता देण्याबाबतचा आहे. हाही जो काय आहे तो सेम टू सेम GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 14-1-2025. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या कार्यालयाकरिता जागेचे वाटप करण्याबाबत GR दिनांक 14-1-2025. यानंतरचा GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे विद्युत निरीक्षक सांताक्रूज या कार्यालयास जागा उपलब्ध करून देण्याबाबत GR दिनांक आहे 14-1-2025. हा पण जो काही GR आहे मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे माननीय मुख्यमंत्री सचिवालय, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री कार्यालयांच्या आस्थापनेवर सावधी पदे निर्माण करण्याबाबत व मार्गदर्शक सूचनांबाबत GR दिनांक 14-1-2025. यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आस्थापनेवरील धर्मदाय उप आयुक्त गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2024 रोजीची अंतिम सेवा ज्येष्ठता यादी GR दिनांक 14-1-2025. मित्रांनो, हे जे काही सर्व GR आपण पाहत आहोत याबद्दलच्या सविस्तर PDF आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR हा अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग या कार्यालयाच्या कार्यालयीन खर्चाकरिता वेतनेतर बाबीकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता अनुदान वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे 14-1-2025.
यानंतरील जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे नोंदणी व मुद्रांक विभागातील सहदुय्यम निबंधक वर्ग 2, सहजिल्हा निबंधक वर्ग 2 या संवर्गातील अधिकाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार 3 लाभांच्या सुधारित आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याबाबत GR दिनांक आहे 14-1-2025. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि याबद्दलची जी काही PDF आहे ती संपूर्ण PDF आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही संपूर्ण GR हा डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो ग्राम विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत मागणी क्रमांक L05 प्रधान लेखाशीर्ष 3604200 इतर संकीर्ण अंतर्गत उघडण्यात आलेली 36040307 व 36040503 ही दोन लेखाशीर्षे रद्द करून ती मागणी क्रमांक L05 प्रधान लेखाशीर्ष 3604050 इतर खर्च 196 जिल्हा परिषदा व जिल्हास्तरीय पंचायतींना सहाय्यक या गौण लेखाशीर्षकाअंतर्गत नव्याने उघडण्याबाबत GR दिनांक आहे 14-1-2025. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे RTE अंतर्गत 25% राखीव जागांवर प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी एकूण रुपये 4,500 लाख उपलब्ध करून देण्याबाबत GR दिनांक आहे 14-1-2025. यानंतरचा GR शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024 ते 25चे अनुदान वितरण करण्याबाबत GR दिनांक 14-1-2025. यानंतरचाही GR मित्रांनो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या वर्षाकरिता क्रीडा सुविधा निर्मितीसाठी आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य वितरित करण्याबाबत शुद्धीपत्रक GR दिनांक आहे 14-1-2025. मित्रांनो, हा जो काही GR आहे तो शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण पाहू शकता की विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आहे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काय आहे तो GR आहे. मित्रांनो, GR दिनांक आहे 14-1-2025. आणि मित्रांनो, याबद्दलची सविस्तर जी काही PDF असणार आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. आणि उद्या मित्रांनो याच टायमाला आपण याबद्दलचा जो काही सविस्तर GR आहे तोही आपण पाहणार आहोत. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात.
यानंतरचा GR हा मित्रांनो पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य संस्कृत, तेलुगू, बंगाली आणि गोर बंजारा साहित्य अकादमीकरिता नवीन स्वतंत्र लेखा शीर्षकास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काय आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 14-1-2025. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे ज्येष्ठ दिवंगत नृत्यकार व नृत्य दिग्दर्शक कै श्री उदय शंकर यांच्या जन्मतिथी पुण्यतिथी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम व त्यावरील खर्चास मान्यता देण्याबाबत GR दिनांक आहे 14-1-2025. यानंतरचाही GR मित्रांनो पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शाहीर सम्राट अवधूत बापूराव विभुते यांच्या 72 चालींच्या शाहिरी कलाप्रकारांचे दस्तावेजीकरण करण्यासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता देण्याबाबत GR दिनांक आहे 14-1-2025. यानंतरचा GR मित्रांनो इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे 14-1-2025. म्हणजेच मित्रांनो आता जी काही आपली घरकुल योजना जी काही होती प्रधानमंत्री आवास योजना, ती आता मोदी आवास योजना म्हणून झालेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत जो काही आपला निधी आहे तो वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्वच्या सर्व GR आहे ते सर्व समजलेच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन जे जे काही येणारे नोटिफिकेशन असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.